ह्या आमच्या मामीजी आहेत आणि यांनी पाच दिवसाचं शिबिर केलेलं आहे, तर त्यांचा अनुभव सांगणार आहे आपल्याला. मामीजी, तुम्हाला किती दिवसापासून शिबिर करता आणि तुम्हाला काय अनुभव आला?
मला शंकराची मूर्त दिसली एक दिवस, आज पताका दिसल्या,
बोला. हां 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 आजचा अनुभव काय आला तुम्हाला?
आजचा पताका दिसल्या
पताका दिसले, आणखी?
आणि पांढरे पक्षी दिसले तर
पांढरे पक्षी दिसले, बरोबर. आणखी?
मग काही नाही दिसलं.
अच्छा. आणि मागच्या चार पाच दिवसापासून जे आपण घेतो त्यामध्ये काय काय शिकायला भेटलं तुम्हाला? म्हणजे प्राणायाम, योगासन, अं, अजून ध्यान घेतो आपण, तर त्याच्यामुळे तुमच्या अं, जीवनामध्ये काय असं परिवर्तन वाटलं तुम्हाला असं?
हो हो, ध्यान शंकराची पिंड दिसली.
हां, ते ध्यानामध्ये दिसली.
हो, ध्यानामध्ये.
प्राणायाममध्ये, योगासनमध्ये काय काय झालं आणखी?
हो हो.
जे आपण व्यायाम घेतो इथं, त्याच्यामुळे तुम्हाला काय परिणाम पडला?
हो. म्हणजे बरं वाटलं, बरं वाटलं, चांगलं वाटलं शरीराले शरीराले.
बरं वाटलं, बरोबर, चांगलं वाटलं शरीराले.
हो.
मग तुम्ही रोज करसाल आता हे घरी?
हो, दहा मिनटं.
बरं बरं, चांगलं, दहा मिनटं, बरोबर, ठीक आहे, ओके.
हो हो.
तर अं, तुम्हाला सांगा, जोरात बोलायचं.
लीलाबाई विटे. लीलाबाई विटे.
नीलाबाई रिटे, तुम्हाला सात दिवसाच्या शिबिरामध्ये काय अनुभव आला? अं, तुम्ही किती दिवस केलं शिबिर?
मी आज तीन दिवस.
तीन दिवस शिबिर केलं. तुम्हाला कसा अनुभव आला?
मला चांगला सगळे सगळ्याच अनुभव आला सगळं.
चांगलं वाटलं. म्हणजे काय काय गोष्टी आवडल्या तुम्हाला पाच दिवसामध्ये?
मला यातले सगळेच आवडले.
सगळं म्हणजे तुम्हाला आठवते ते ते सांगा, अनुभव सांगा तुमचा.
सगळे ते
सांगा काही, सर्वांना सांगायचं. ध्यान आवडलं, प्राणायाम आवडलं, सगळं.
सगळेच आवडले. केला पहिले सगळं.
ध्यानामध्ये गेल्यावर तुम्हाला आजचा अनुभव काय आला तुम्हाला?
आता सुखदेव महाराज आले आणि उभे राहिले समोर आणि हसले, मग गेले वापस.
सुखदेव महाराज आले आणि तुम्ही हसले आणि आशीर्वाद दिला.
हो, ते हसले, हसले आणि चालले गेले.
अच्छा, आई वडील दिसले होते?
हो.
अच्छा. आणि दोन तीन दिवसातून आलं, तुम्हाला शरीर आणि मनाला कसं वाटू राहिलं आता?
मी समाधान होते.
चांगलं वाटू राहिलं, समाधान वाटू राहिलं.
हो हो हो.
मग हे शिबिराचा फायदा होईल का नाही तुम्हाला?
हो होते.
सर्वांनी करायला पाहिजे.
पाहिजे.
ओके, बस, चला. अनुभव कसा आला?
प्रकाश दिसला, ओम दिसला, आईचा चेहरा दिसला, आईचा चेहरा
प्रकाश दिसला, बोलू नका. आणखी? आईचा चेहरा दिसत होता. आणखी जे प्राणायाम घेतो आपण, योगासन घेतो, अ, ध्यान घेतो, पाच दिवसाचा अनुभव काय वाटला तुम्हाला?
चांगला वाटला.
चांगलं वाटलं. तुम्ही म्हणजे काय असं सांगता येईल तुम्हाला, यांनी शिबिर करायला पाहिजे का नाही?
करायचं.
लोकांनी करायला पाहिजे नाही? तुम्ही तुमच्या घरच्यांनी करायला पाहिजे का नाही? सर्वांनी? म्हणजे तुम्ही सर्वांना सांगणार मग? ओके, चला. नाव सांगायचं आहे आणि तुम्हाला अनुभव सांगायचा. तुमचं नाव?
शोभाबाई कापसे.
शोभाबाई कापसे. तुम्ही किती दिवसापासून करत आहात शिबिर?
आता आठ दिवस झालेच.
बोल, अनुभव सांगा तुमचा.
अनुभव आज मला एवढं चांगलं दिसलं, असं गुलाबाचे फुलं, निळे फुलं, मिट्टू, पक्षे, ससे, आणि दुर्गा माता, राम लक्ष्मण,
हम्म. राम लक्ष्मण दिसले आणि अजून आई वडील, आई बाबा आठवले, ते बोलत होते तुमच्यासोबत, आशीर्वाद दिला.
आई बाबा, आई बाबा, आई बाबा. हो हो.
बरं, आणखी आता जे किती दिवसापासून शिबिर करता तुम्ही?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. मग तुम्हाला अनुभव काय आला आठ दिवसामध्ये?
पायपासून जेवत होती तर आता एकदम जशी मांडी घालून राहिली.
हां हा, म्हणजे पा हां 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 हां
नाही तर हरिपाठातही पाय लंबी करो, भजनातही पाय लंबी करो. आज आता या दोन तीन दिवसात मांडी घालून राहिली.
मांडी घालून बसणार म्हणजे तुम्हाला पहिले मांडी घालत नव्हत्या, पण तुम्हाला इथं मी जे ध्यान, प्राणायाम, योगासन घेतो त्यामुळे तुम्ही मांडी घालायला लागल्यात.
नाही. हो हो, असं आनंद तेपासून चांगला आनंद वाटतो, चांगलं वाटतं.
बरं, आणखी काय अनुभव आला? खूप चांगलं वाटू राहिलं. आणखी काय अनुभव आला तुम्हाला?
असं शरीर मन चांगलं स्वस्थ वाटू राहिलं असं.
शरीर, मन, मन चांगलं वाटू राहिलं, स्वस्थ वाटू राहिलं, स्थिर वाटू राहिलं आणि असं नवीन शिक शिकायला भेटलं तुम्हाला या शिबिरात.
हो हो हो
मग घरच्यांनी करायला पाहिजे हे शिबिर सर्व प- परिवाराने?
हो हो हो.
तुम्ही सांगाल मग हे? बोला मग, सांगा.
ते ऐकले पाहिजे ना, सांगितलं तर.
नाही नाही, म्हणजे असं अं, किंवा तुम्हाला नाही सांगायचं शिबिर, बरोबर आहे. शिबिर कोण घेणार आहे? म्हणजे तू म्हणजे कोण?
गुरुजी, बरोबर आहे.
गुरुजी.
मग तुम्ही की कसं होतं म्हणून शिबिर आहे ना?
गुरुजी. चांगलं होतं शिबीर बा, तुम्ही या, ऐका, हं, करा करा, जीवन जगा.
अच्छा, ऐका आणि फायदा घ्या आणि जीवन बदला. हा, अरे वा, चांगला अनुभव. आणि पद्मा ढोळे, हा ह्या आपल्या शिबिरातल्या सर्वात हसतमुख असणाऱ्या महिला आहेत आणि खूप आनंदात राहतात, नेहमी हसत राहतात.
पण मला
तर त्यांचा अनुभव पण ते आनंदातच सांगणार आहे, हसून हसूनच सांगणार आहे. तुम्हाला अनुभव का आला मावशी?
मला मग चांगला आला.
सहा दिवसामध्ये चांगला आला आहे ना?
हां.
काय अनुभव आला? आजचा अनुभव कसा आला आताचा?
आता नाही का मला नऊ जणी पुरी दिसल्या, दुर्गा माता दिसली, मुली दिसल्या.
हां हां, दुर्गा माता दिसली, नऊ मुली दिसल्या, बरोबर आहे. आणि जे सहा दिवसापासून शिबिर घेतलं तुम्ही, शारीरिक मानसिक प्राणायाम करता, अजून ध्यान करता, मग तुम्हाला काय अनुभव आला शरीरामध्ये, मनामध्ये?
हो हो, छान करतो. मस्त चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. मग तुम्ही किती जणांना सांगणार आहे शिबिर करा म्हणून?
आता कोणाला सांगत ते घरचे घरचे जवळ.
म्हणजे घरचे जवळच्या लोकांना करायला पाहिजे.
हो.
शिबिर कोण घेतलं तुमचं?
गुरुजी ना.
गुरुजीनं घेतलं. म्हणजे कुठल्या गुरुजी, गावातले का बाहेरचे?
हां, आपल्या गावात येवाडीतले.
हां, दोन शब्द बोला मग आता गुरुजीबद्दल.
हां, मग चांगले आहे मस्त मग.
चांगले आहे.
हो, आणि सांगून देते ते यवत्याले नानोरले कुठे गेलं.
हा, सर दूरचे लोक सर्वांना सांगणार आहे. अरे वा, चांगली गोष्ट आहे.
हो.
ओके, तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे. तुम्हाला काय वाटलं गेल्या ती गजानन बाबा दिसले, आजची गोष्ट आहे ना?
गजानन बाबा. हो, आजची.
आणखी
मग हे दूर आपलं विठ्ठल रुक्माई.
विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झालेलं आहे, बरोबर. बरं, तुम्हाला किती दिवसापासून शिबिर करता तुम्ही?
सात दिवस.
सात दिवसापासून करता. कसा वाटला अनुभव तुम्हाला? सात दिवस चांगलं वाटलं आहे ना?
चांगलं वाटलं.
सर्वांनी करायला पाहिजे शिबिर?
हो.
सर्वांनी करायला पाहिजे.
हो.
बरं बरं, तुम्हाला काय वाटते शारीरिक मानसिक म्हणजे काय बदल झाला तुमच्यामध्ये?
बदल निकाल झाला.
निकाल झाला आहे ना? म्हणजे कशामध्ये बदल झाला अनुभव मला सांगा ना तुमचा अनुभव, म्हणजे असा कुठला बी सांगा, म्हणजे तुम्हाला मन.
तिला बदल पडला.
हां हां हां, आणखी
कानात ऐकू आलं.
कानामध्ये समजा ऐकायला यायला लागलं, बरोबर. हा अनुभव चांगला तुमचा.
ऐकायला आलं.
आणखी मग सर्वांना सांगसाल तुम्ही?
मग काही.
ओके. किती दिवसापासून तुम्ही शिबिर करताय?
पाच दिवस आहे.
पाच दिवस झाले. हां, तर तुम्हाला काय असं चांगलं वाटलं?
चांगलं वाटलं.
जोरात बोला, कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं.
चांगलं.
कशा कशामध्ये काय अनुभव आला तुम्हाला सांगा ना अनुभव.
चांगला हा चांगला आला ना, चांगला चांगला आला ना.
म्हणजे तुम्ही नका बोलू. हां, चांगला आहे म्हणजे नेमकं काय, म्हणजे म्हणजे बदल काय झाला असं?
चांगला बदल झाला चेहऱ्यात, याच्यात स्वभावात.
स्वभावामध्ये बदल झाला, आणखी चेहऱ्यामध्ये बदल झाला, आणखी काय वाटलं तुम्हाला?
हात पाय नाही दुखत.
हातपाय दुखत नाही? पहिले हातपाय दुखायचे आहे ना?
हम्म.
शांत बसा. पहिले म्हणजे पहिले हातपाय दुखायचे. मग तुम्ही शिबिर करसाल आता घरी गेल्यावर बी रोज दहा पंधरा मिनिटं, म्हणजे तुमची तब्येत चांगली राहील आहे ना?
हो. हो. हो.
सर्वांना सांगसाल तुम्ही? आणखी काय सांगतील तुम्हाला अनुभव, म्हणजे बा हे कसं वाटलं, लोकांनी केलं पाहिजे का नाही, आहे ना?
केलं पाहिजे, चांगलं चांगलं केलं पाहिजे.
चांगला आहे ना?
हम्म.
बरं बरं, तुम्हाला बदल झाला शरीरामध्ये मनामध्ये?
हो.
जे महाराज दिसले तर आणि मासोया दिसल्या आता.
हो हो, मासवाया दिसल्यात. आणि आज आजचा अनुभव?
आज माझी बहीण दिसली म्हणलं आणि ज्योत दिसली.
हा, बहीण दिसली, ज्योत दिसली, बरोबर.
ज्योत दिसली म्हणलं.
बरं, मग सात दिवसामध्ये आपण जे प्राणायाम योगासन घेतो, ध्यान घेतो, तर त्याचा तुमच्यामध्ये काय अनुभव आला तुम्हाला?
फरक पडला, आनंद झाला म्हणजे आनंद.
अच्छा अच्छा, म्हणजे आनंद झाला आहे ना?
हो, आनंद झाला.
आणखी काय सांगतील तुम्हाला शरीरामध्ये बदल झाला काही?
हो हो, झाला ना.
पहिले तर काय होत होतं, आता कसं वाटते?
बरं वाटते ना.
बरं वाटते है ना? म्हणजे पहिल्यासारखं अंग दुखते का नाही?
नाही.
आणि मन कसं झालं?
मन चांगलं झालं मला, शांत झालं.
चांगलं झालं. मग तुम्ही हे बाकीच्या लोकांना काय सांगणार आहे शिबिराबद्दल?
नाही हे म्हणलं चला चला बाय म्हणत तसं कोणाला बी मी तर म्हणलं का हो.
हो ठीक आहे, पण तुम्ही म्हटलेलं आहे, पण याच्यानंतर आता समजा तुम्ही कोणाकोणाला सांगणार?
सांगेन ना, सांगेन ना, येत जा म्हणून सांगेन.
हां, म्हणजे एक्झाम म्हणजे आपण काय नेहमी घेणार नाही, बरोबर आहे.
नाही हो ना.
पाच पाच दिवसात शिबिर असते, मग तुम्ही तुमच्या जवळच्या जसं नातेवाईक आहे आपले आहे ना, तर अशा लोकांना काय सांगणार आहे शिबिराबद्दल?
हो. चांगला आहे बा शिबीर.
चांगला आहे बा, आहे ना?
हो.
अनुभव आला तुम्हाला? अरे वा, चला.
अनुभव आला हो.
आजी तुम्ही शिबिर केलं पा सात दिवसाचं आहे ना, तुम्हाला अनुभव कसा आला?
आठ दिवस माझे पाय दुखत होते, पाय दुखत होते.
जोरात बोलायचा आवाज. पाय दुखत होते, आता आता बरं वाटतंय ना?
हो, आनंद आता बरं वाटते,
अरे वा, अजून आनंद झाला है ना?
आनंद झाला. गजानन बाबा महाराज होते, दर्शन होत.
गजानन महाराजाचं दर्शन होत होतं रोज है ना?
हो,
आणखी शरीर आणि मनामध्ये काय असे बदल झाला आणि तुमचा अनुभव आला?
लय चांगलं, लय चांगलं वाटतं.
लय चांगलं वाटलं.
आरतीला उभं राहता आलं.
पहिले राहता येत होता का तुम्हाला उभं?
नाही नाही, आता राहता येतं.
आणि आता हा, म्हणजे पहिले शरीर असं आकडून होतं एकदम है ना, थोडंसं काही केलं की दुखत जाय, आणि आता तुम्ही फ्री झालं, मोकळं वाटते, मनानंही मोकळं झाल्या आणि शरीरानं मोकळं झालं, म्हणजे उभं राहता येते, आरती करता येते.
हो, दुखत आहे आता, आता मोकळं वाटतं सर्व.
मग या शिबिराबद्दल काय सांगणार लोकांना तुम्ही?
मग चांगलं आहे याचं दर्शन
याच आणि कोण घेतलं शिबिर हे?
हे गुरुजीनं
गुरुजींना घेतलेलं आहे. तुमच्या जीवनामध्ये बदल होईल का आता या शिबिरानं?
होईल तर चांगलं. हो.
होईल का? बरं बरं, ठीक आहे, ओके.
दिवस
सात दिवसाचं तुम्हाला अनुभव काय आला सात दिवसामध्ये?
माझी मांडी दुखत होती.
हां,
हा, मी बसली तधी तरीपासून माझी मांडी दुखत नाही.
दुखत नाही <laughs> म्हणजे तुम्हाला असं असं सांगायचं, आता असं येऊ राहिला बघा सात दिवसाचा परिणाम.
हा, आणि माझं एक मला काय जखमा झाल्या ना,
हा, आणखी काय सांगता येईल? हो हो हो, जखमा झालत्या बरोबर. हा, बसल्या.
पण माझ्या जखमा बसल्या.
हा बघा, एवढा मोठा परिणाम झालेला आहे. किती दिवसाच्या शिबिरामध्ये?
सात दिवस.
सात दिवसाच्या आहे ना?
हा हा, पण
पाचच दिवसाचं होतं फक्त. तुम पण तुम्ही जवळच्या व्यक्तीला काय सांगणार की बा शिबिरामध्ये करायचं?
पाच शिबीर माझं चांगलं झालं, तुम्ही येत जा आणि कुठे बिन शिबीर असलं की बसत जा एक घंटा
हम्म हम्म. आणि गुरुजी कसे शिकवतात?
आणि मस्त शिकवते.
आहे ना, स्थिर शांत वाटू राहिलं.
हा, शांत वाटत आहे.
अच्छा, घरी करसाल तुम्ही मग हे शिबिर दहा पंधरा मिनिट?
घरी करायचं ना, हा करायचं.
हां, बरं, ठीक आहे. शिबिर करत आहात आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. हां, आठ दिवस झाले.
जोरात बोलायचं थोडं, अनुभव सांगा तुम्हाला,
आणि खूपच आला चांगला. हो, पाठी दांड गिंड.
बोलायचं तुम्हाला अनुभव. हां हां हां, म्हणजे पाठीचा दांड दुखत होता, मोकळे झालं, कणा म्हणजे मणके दुखत होते, मोकळे झाले.
हो, नाही का मोकळे झाले. हो, मन किती हो, नाही असं शांत वाटलं, चांगलं वाटलं, मन शांत वाटलं.
अच्छा, आणखी काय अनुभव आला? मन शांत वाटलं. अजून?
अजूनही वाटलं शंकराची मूर्त दिसली, मूर्त दिसली, तुळशी डमरू दिसलं, ओम ओम दिसला.
अच्छा, ध्यानामध्ये तुम्हाला शंकराची मूर्त दिसत होती. अच्छा अच्छा, आजचा अनुभव की तुम्हाला डमरू दिसले, ओम दिसले, डमरू दिसला, म्हणजे ध्यानामध्ये गेल्यावर, बरोबर?
हो हो हो, असं आहे.
हो, गुरु महाराज, गुरु माऊली पण दिसत होते.
गुरु महाराज मूर्त, गुरु महाराज दिसले.
मग तुम्हाला असं या अनुभवाबद्दल तुम्ही जवळच्या नातेवाईक किंवा मित्रपरिवार झाला किंवा तुम्हाला वाटलं असं सांगसाल तुम्ही?
हो, सांगताना
हो. आणि तुम्हाला म्हणजे असं चांगलं वाटलं मन आणि शरीराबद्दल आनंद वाटतो, म्हणजे आनंद जगण्याची कला तुम्ही शिकली, तुम्ही जीवन आयुष्यभरात आनंदी राहसाल.
मनानं म्हणजे असं आनंद, खूप आनंद वाटला. शिकले. हो, आनंदी राहील म्हणलं.
हां हां, आणखी घरच्यांना पण सांगसाल?
चांगलं. हो, सांगतो.
ओके, बरं, ठीक आहे, ओके. तुम्ही किती दिवसापासून शिबिर केलं?
दोन दिवस, दोन दिवस.
जोरात बोला. दोन दिवसापासून. तुम्हाला कसा अनुभव आला, काय अनुभव आला?
चांगला आला का विठ्ठल रुक्माई दिसली.
हां, विठ्ठल रुक्माई दिसले.
हा अजून आज का नाही गाय आणि दत्तात्रय.
हां, गाय दिसल्या, बरोबर. दत्तात्रेयचे दर्शन झालं.
हो.
आणखी?